नमस्कार हितभुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे आज आपण महाशिवरात्रीची पौराणिक कथा पाहणार आहोत एकदा पार्वतीने परमेश्वर शिवशंकरांना विचारले असे कोणते श्रेष्ठ तसे सरळ व्रत पूजन आहे ज्यामुळे मृत्यू लोकातील प्राण्यांना तुमची कृपा प्राप्त होईल उत्तरादाखल शंकराने पार्वतींना शिवरात्रीच्या व्रताची कथा सांगितली एका गावात एक शिकारी राहत होता हत्या करून तो आपल्या कुटुंबाचे पालन पोषण करीत असे तो सावकाराचा कर्जदार होता त्याने त्याचे कर्ज वेळेवर चुकविले नव्हते त्यामुळे संतापून सावकाराने शिकारीला शिव मठात कैदी बनवले योगायोगाने त्याच दिवशी शिवरात्र होते शिकारी ध्यानमग्न होऊन शिवा संबंधित धार्मिक गोष्टी ऐकत राहिला चतुर्दशीला त्याने शिवरात्रीची कथाही ऐकली सायंकाळी सावकाराने त्याला जवळ बोलावून कर्ज फेडण्याविषयी विचारले शिकारी दुसऱ्या दिवशी सर्व कर्ज फेडेल असे वचन देऊन कैदेतून सुटला आपल्या दिनचर्येप्रमाणे तो जंगलात शिकारीसाठी गेला पण दिवसभर कैदेत राहिल्यामुळे तो तहान भुकेने व्याकृत झाला होता शिकार करण्यासाठी तो तलावाकाठच्या बेलपात्राच्या झाडावर मचान बांधू लागला बेलवृक्षाच्या खाली बेलपत्राने झाकले गेलेले शिवलिंग होते शिकाऱ्याला मात्र हे माहीत नव्हते मचान बनविताना त्याने ज्या फांद्या तोडल्या त्या योगायोगाने शिवलिंगावर पडल्या या प्रकारे दिवसभर उपाशी असलेल्या शिकाऱ्याचे व्रतही झाले आणि त्याच्या कर्वी शिवलिंगावर बेलपत्रही वाहिले गेले एका प्रहरानंतर गर, एक गर्भिणी हरणी तलावावर पाणी पिण्यासाठी पोहोचली शिकाऱ्याने आपल्या धनुष्याने तिच्यावर नेम साधता साधलाच होता तितक्यात ती हरणी बोलली मी गर्भिणी आहे तू एकाच वेळी दोन जीवांची हत्या करशील हे योग्य नाही मी आपल्या पिलाला जन्म देऊन लवकरच तुझ्यासमोर येईल तेव्हा तू मला मा मार शिकाऱ्याने धनुष्य बाजूला ठेवले आणि हरणी झाडाआड लुप्त झाली काही वेळाने दुसरी हरणी तेथून निघाली शिकाऱ्याच्या आनंदाला पारावर उरला नाही त्याने तिच्यावर नेम धरला हे बघून त्या हरणीने त्याला सांगितले की हे पारधी मी एक कामा दुर्विरहणी आहे आपल्या प्रियेच्या शोधात भटकत आहे मी माझ्या पतीला भेटून लवकरच तुझ्याजवळ येईल शिकारीने तिलाही जाऊन दिले दोनदा शिकार हातातून गेल्यामुळे तो चिंतेत झाला तेवढ्या ते खरणी आपल्या पिलासोबत तेथून नेला शिकाऱ्याला जणू सुवर्ण संधीच मिळाली त्याने धनुष्याला बांध लावला आणि बांध सोडणार तेवढ्यात ती हरणी बोलली हे पारधी मी माझ्या पिल्याला त्याच्या वडिलांकडे सोडून लगेच येते यावेळी तू मला मारू नकोस शिकारी हसला आणि म्हणाला समोर आलेली शिकार सोडून द्यायला मी काही मूर्ख नाही या आधी मी दोनदा शिकार गमावली आहे माझी मुले तहान धुकेने व्यापूळ झाली असते दाखल हरिणी म्हणाले जशी तुला आपल्या मुलांची काळजी वाटते आहे तशीच मलाही वाटत आहे त्यामुळे मी फक्त काही काळ तुझ्याकडून जीवनदान मागत आहे माझ्यावर विश्वास ठेवून मी लगेच परत येईल हरिणीचा तो व्यापुळ स्पर ऐकून शिकारीला त्याची दया आली त्याने तिलाही जाऊ दिले शिकार न मिळाल्यामुळे तो बेलाच्या जा झाडावर बसून बेलपत्र तोडत खाली फेकत होता काही वेळाने एक दष्टपुष्ट मृग त्या रस्त्यावरून जात होता आता या मृगाची नक्की शिकार करावी असा विचार केला पण त्याच्यावर नेम धरला असता मृग देमान्या स्वरात म्हणाला हे पारधी जर तू माझ्या आधी तीन हरिणांना मारले असेल तर मला मारण्यातही वेळ करू नकोस म्हणजे त्यांच्या वियोगात मला एकही क्षणाची दुःख सहन करावे लागणार नाही मी त्यांचा पती आहे आणि जर तू त्यांना जीवनदान दिले असेल तर मला काही क्षणांसाठी जीवनदान देण्याची कृपा कर मी त्यांना भेटून तुझ्यासमोर हजर होईल मृगाचे बोलणे ऐकून शिकाऱ्याच्या डोळ्यासमोर संपूर्ण रात्रीचे घटनाचक्र आले त्यांनी सर्व कथा मृगाला ऐकवली तेव्हा मृगाने सांगितले माझ्या तीनही पत्नी येथून वचनबद्ध होऊ गेल्या आहेत मात्र त्या माझ्या मृत्यूनंतर आपल्या धर्माचे पालन करू शकणार नाही त्यामुळे तू मला आता जाऊ दे मी त्यांचा संवेद तुझ्यासमोर संवे हजर होतो उपवास रात्रीचे जागरण तसेच शिवलिंगावर बेलपत्र चढवल्यामुळे शिकारीच्या हिंसक हृदयाचे निर्मल हृदयात परिवर्तन झाले होते धनुष्य त्याच्या हातातून निसटले शिवाने त्याच्या हृदयात बदल घडवून आणला त्याला आपल्या भूतकाळातील कर्मांचा पश्चाताप झाला थोड्याच वेळात मृप स परिवार शिकाऱ्यासमोर आला या प्राण्यांमधील प्रेम पाहून शिकाऱ्याच्या डोळ्यातून अश्रू व्हायला लागले शिकाऱ्याने त्यांना न मारता आपणही मुख्या प्राण्यांची हिंसा न करण्याचे ठरवतो दे। देवलोकातून समस्त देव ही घटना बघत होते घटनेची परिणिती झाल्यावर देवी देवतांनी फुलांचा वर्षाव केला तेव्हा शिकारी तसेच मृप परिवाराला मोक्षप्राप्ती मिळाली हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत तोपर्यंत धन्यवाद